नमस्कार, मी Vijaya Waman. अहिल्यानगर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेणार आहोत. आतापर्यंतची परिस्थिती काय राहिली, कोणत्या मतदारसंघात कशा लढती असू शकतायत, कोणाचं पारडं वरचढ असू शकतंय, या सगळ्या गोष्टींवरती आपण विश्लेषण करणार आहोत. सुरुवात करूया श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघापासून. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होती. अनुराधा नागवडे, राहुल जगताप आणि विक्रम पाचपुते अशी ही तिरंगी लढत आहे. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचा इतिहास सांगतो की ज्यावेळी एकास एक लढत होती त्यावेळी पाचपुतेंचा पराभव होतो, मात्र ज्यावेळी तिरंगी लढत होती त्यावेळी मात्र पाचपुतेंची सीट बसती. आत्ताच्या घडीला श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये वातावरण हे 50-50 दिसून आलं. मात्र कालची बबनराव पाचपुते आणि प्रतिभा पाचपुते यांची श्रीगोंद्यातील झालेली सभा, बबनराव पाचपुते यांच्या तोंडातून निघलेले वाक्य की आमदार म्हणून माझी ही शेवटची सभा, आणि यामुळे भावूक झालेले लोक विक्रम पाचपुते यांच्या बाजूने लाट तयार करणारे ठरतात. प्रतिभा पाचपुते यांचं भाषण आणि अख्खा म्हणजे गर्दीचा जो उच्चांक या सभेने गाठला होता त्यातील बरीचशी लोक ही भावूक झालेली दिसून आली आणि तिथूनच या मतदारसंघातील वातावरण फिरायला सुरुवात झाली अशी ही चर्चा झाली आणि त्यामुळेच आजच्या डेटला विक्रम पाचपुतेंचं पारडं या मतदारसंघामध्ये जड दिसतं. पुढील विधानसभा मतदारसंघ आहे नगर शहर. या ठिकाणी संग्राम जगताप यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून उमेदवार देण्यात आले. दरम्यान या ठिकाणी सुद्धा दुरंगी लढत होती की तिरंगी लढत होती असा प्रश्न निर्माण झालेला होता. शेवटच्या क्षणापर्यंत वातावरण कुणाचं आहे हेही सांगणं कठीण होतं असं बोललं जात होतं. मात्र संग्राम जगताप यांनी विकास, विकास आणि विकास याच गोष्टीवरती फोकस केलेला दिसून आला. त्यांच्यावरती जे काही आरोप झाले, प्रत्यारोप झाले त्याची जाहीर अशी मुलाखत आपण घेतली होती आणि त्या मुलाखतीतून सर्व काही प्रश्नांची उत्तरं मिळाली होती. विशेष म्हणजे संग्राम जगताप यांनी मी 10 वर्षात काय केलंय हे सांगण्यासाठी मोठा लेखाजोखा होता, त्यामुळे त्यांचं पारडं या मतदारसंघामध्ये जड दिसून आलं. तर विरोधी उमेदवार हे महापौर झाल्यानंतर साधे नगरसेवकही होऊ शकले नाही. ही जी गोष्ट त्यांच्या विरोधात प्रचारात गेली ही गोष्ट या मतदारसंघामध्ये बूमरँग करणारी ठरू शकते. पुढील विधानसभा मतदारसंघ आहे पारनेर. पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी नाही, चौरंगी नाही, पाचरंगी नाही, नेमकी किती रंगी लढत होतीये हे माहिती नाही. मात्र महाविकास आघाडीकडून त्या ठिकाणी राणीताई लंके या उमेदवार आहेत, तर महायुतीकडून काशीनाथ दाते हे उमेदवार आहेत. त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारही महत्त्वाचे आहेत आणि मोठे आहेत. यामध्ये विजू आवटी यांनी शेवटच्या क्षणी काशीनाथ दाते यांना पाठिंबा देणं, सुजय विखेंची सभा होणं, त्यामुळे या ठिकाणचं पारडं 50-50 झालंय असं म्हणायला हरकत नाही. निलेश लंकेंच्या जोरावरती राणीताई लंके यांचं पारडं जड मानलं होतं. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वीचं वातावरण जर बघितलं तर या ठिकाणी सुद्धा आता 50-50 असं वातावरण पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये तयार झालेलं आहे.
पुढील विधानसभा मतदारसंघ आहे राहुरी. राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये प्राजक्त तनपुरे आणि शिवाजी कर्डिले अशी थेट लढत होत आहे. दुरंगी लढत आहे. दोघांनाही आमदारकीचा एक्सपिरियन्स आहे. प्राजक्त तनपुरे हे उच्च शिक्षित आहे, सुसंस्कृत आहेत, सोबतच त्यांच्याकडे विकासाच्या कामाचा लेखाजोखा आहे. त्यामुळे प्राजक्त तनपुरे हे वरचढ ठरतात अशा चर्चा झाल्या. तर तिकडे शिवाजी कर्डिले यांनीही ताकद दुप्पट तिप्पट लावली. वय झालेलं असलं तरी सुद्धा अजूनही मैदानात मी आहे, मला प्रश्नांची जाण आहे, मतदारसंघातील गाव ना गाव माझ्या परिचित आहे, असे काही मुद्दे जे आहेत ते शिवाजी कर्डिले यांच्या सभेतून दिसून आलेले आहेत. मात्र गुन्हेगारी पार्श्वभूमी हा जो शेवटच्या क्षणाला त्यांच्या विरोधात झालेला प्रचार आहे त्या मुद्द्यामुळे सुद्धा काही प्रमाणावरती शिवाजी कर्डिलेंना फटका बसू शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. नाहीतर याही मतदारसंघामध्ये 50-50 अशीच काहीशी परिस्थिती पाहायला मिळते. पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे राहता विधानसभा मतदारसंघ. महायुतीकडून राधाकृष्ण विखे पाटील तर इकडे महाविकास आघाडीकडून प्रभावती घोगरे मैदानात आहे. प्रभावती घोगरे यांना ताकद देण्यासाठी इकडून बाळासाहेब थोरात, तिकडून निलेश लंके, तिकडून प्रियंका गांधी असे बडे बडे नेते एक करून विरोधात राधाकृष्ण विखे असं चित्र तयार झालंय. म्हणजे एकीकडे राधाकृष्ण विरुद्ध बाकी सगळे अशी परिस्थिती राहता विधानसभा मतदारसंघामध्ये तयार झाली आहे. मात्र जो माणूस 40 वर्ष हटला नाही तो माणूस या 5 वर्षात तरी कसा हटेल असा प्रश्न तयार झालेला होता आणि त्याचाच परिणाम म्हणून राधाकृष्ण विखे या ठिकाणी काल आणि आज दोन्ही वेळीस प्लस आहे. फक्त त्यांच्या नावामुळे नाही तर विरोधात उमेदवार ज्या उभ्या आहेत प्रभावती घोगरे, त्यांचं वैयक्तिक असं कर्तृत्व काय असा प्रश्न तयार होतो. अर्थात त्या आमदार नसल्या मग त्यांचं कर्तृत्व कसं असेल असे प्रश्न तयार झाले तरी मतदारसंघासाठी व्हिजन, विकास या गोष्टी असणं गरजेचं आहे. पण त्यांनी पूर्ण निवडणूक फक्त आरोप प्रत्यारोपांसाठी नेली, तिथे कुठेही विकासाचा मुद्दा आला नाही आणि हाच मुद्दा प्रभावती घोगरेंना बुमरँग करणारा ठरला तर राधाकृष्ण विखे यांची बाजू प्लस करणारा ठरला. पुढील मतदारसंघ आहे संगमनेर विधानसभा मतदारसंघ. बाळासाहेब थोरात विरुद्ध अमोल खताळ अशी लढत होतीये, पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी सुजय विखे यांनी ताकद दिली आहे. सुजय विखे यांच्या झालेल्या 5-6 सभा आणि त्यामुळे निर्माण झालेली वातावरण निर्मिती, तिकडून बाळासाहेब थोरातांनी लावलेली ताकद, त्यांची मुलगी जयश्री थोरात यांनी मैदानात येऊन केलेला प्रचार, मधल्या काळामध्ये घडलेल्या घडामोडी या सगळ्या गोष्टी सांगतायत की बाळासाहेब थोरातांच्या विरोधामध्ये सुद्धा संगमनेरमध्ये वातावरण तयार झालेलं आहे. मात्र आता पाहण्यासारखं असणार आहे की 40 वर्षाची सत्ता आणि आता नवखे म्हणून समोर आलेले अमोल खताळ यांच्यामध्ये नेमकी लढत कशी होती. अर्थात वन साइड त्या ठिकाणची लढत होईल असं म्हणताच येणार नाही. त्या ठिकाणी सुद्धा 50-50 असं वातावरण आहे किंवा 70-30 वातावरण आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही.
पुढील मतदारसंघ आहे कर्जत जामखेड. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये रोहित पवार विरुद्ध राम शिंदे अशी थेट लढत होती. या लढतीमध्ये सुद्धा रोहित पवार तोपर्यंत प्लस होते जोपर्यंत विकास, व्हिजन या मुद्द्यांवर बोलत होते, परंतु त्यापुढे जाऊन ते फक्त आरोप प्रत्यारोपांच्या भाषांमध्ये अडकून बसले. जे काही 2 हायवे झालेले आहेत कर्जत जामखेडमध्ये त्याचं क्रेडिटही मीच घेतो असं म्हटले गेले. गडकरींनी मला निधी दिला, मी ते केलं, मी मी करण्याच्या नादातच नितीन गडकरी हे कर्जत जामखेडमध्ये आले आणि ते हायवेंचं क्रेडिट माझं आहे ना की रोहित पवारांचं आहे हे ठणकावून सांगितलं आणि फ्रंट घेतलेली रोहित पवार बॅकफुटला गेले. कितीही लांबून दिसत असलं की पवार पडणार नाही, पण वातावरण सांगतं तिथे सुद्धा 70-30चं वातावरण तयार झालंय. 70% राम शिंदेकडून फिरलंय तर 30% रोहित पवारांकडून. आता शेवटच्या 2 दिवसांमध्ये काय घडलं असेल याची गॅरंटी कोणीच घेऊ शकत नाही, पण कर्जत जामखेडमध्ये सुद्धा वातावरण निर्मिती वेगळ्या पद्धतीने झाली आहे. पुढील मतदारसंघ आहे नेवासा. शंकरराव गडाख विरुद्ध विठ्ठलराव लंघे अशी थेट लढत आहे. मात्र मुरकुटे यांच्यामुळे विठ्ठलराव लंघे यांनाही अडचण निर्माण झाली आणि त्यामुळे तिथे शंकरराव गडाखांची सीट आरामशीर बसेल अशा चर्चा ऐकायला मिळतात. पुढील मतदारसंघ आहे अकोले. अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये किरण लहामटे विरुद्ध अमित भांगरे अशी थेट लढत होतीये. अमित भांगरे नवा चेहरा आहे, तरुण चेहरा आहे आणि शरद पवारांनी ताकद दिली, तर किरण लहामटे यांच्या विरोधामध्ये नाराजी कायम आहे. सुरुवातीपासूनच ती नाराजी कायम होती. मुळात अकोलेमधील लोकांना शोहबाजी, जाहिरातबाजी, फ्लेक्सबाजी ही आवडत नाही. हे तेच लहामटे जे 2019ला निवडणुकीचा प्रचार करताना म्हणत होते माझ्याकडे पैसे नाहीये, मी वर्गणी करून निवडणूक लढतोय, आणि तेच लहामटे यांच्याकडे 5 वर्षामध्ये अशी काय जादू झाली की लहामटे यांची फ्लेक्सबाजी, शोहबाजी, फटाकेबाजी हे दिसू लागलं आणि हे मुळात अकोल्यामधील लोकांना रुचणारं नाहीये. या पलीकडे जाऊन अमित भांगरे यांच्याविषयी एक वेगळं वातावरण तयार झालंय. नौखा चेहरा आहे, पाटी कोरी आहे आणि त्यामुळे आरोप प्रत्यारोपांसाठी जागा नाहीये. तर किरण लहामटे यांच्यावर मात्र गद्दारकीचा शिक्का लावला, त्यामुळे या ठिकाणचं सुद्धा वातावरण अमित भांगरेंकडून प्लस असल्याच्या चर्चा सध्याच्या घडीला ऐकायला मिळतात. तर हे होते काही महत्त्वाचे मतदारसंघ. याच्यामध्ये श्रीरामपूरची जी लढत आहे लहू कानडेंची, नेमकी मला एक्सप्लेन करून सांगा की तुमच्या मतदारसंघामध्ये काय घडू शकतं. बाकी असे बरेचसे विधानसभा मतदारसंघ आहे, ज्या शेवगाव पाथर्डी हाही विधानसभा मतदारसंघ आहे. मोनिका राजळे विरुद्ध प्रताप काका ढाकणे आणि तिसरीकडून अपक्ष आलेले चंद्रशेखर घुले पाटील, या तिघांमध्ये ही लढत होती. या लढतीमध्ये सगळ्यात ट्विस्ट आणणारा पॉइंट म्हणजे असा की मोनिका राजळेंकडे 10 वर्ष सत्ता आहे, मात्र जी कामं झाली नाही त्यासाठी ते अजूनही विरोधकांकडे बोटं दाखवत आहेत. प्रताप काका ढाकणे यांच्याकडे एक ठराविक समाज आहे, त्या समाजाव्यतिरिक्त त्यांची ताकद काय असा प्रश्न तयार होतो. आणि उरता उरला विषय चंद्रशेखर घुलेंचा, तर शेवगाव आणि पाथर्डी हे 2 मतदारसंघ एकत्र असल्यानं शेवगावकरांनी ही लढाई स्वाभिमानाची केली आहे आणि त्यामुळे या स्वाभिमानाच्या लढाईत शेवगावकर घुलेंच्या मागे उभे राहतील आणि पाथर्डीची जी मतं आहेत ती राजळे आणि ढाकणे यांच्यात डिवाइड होतील असं आत्ताच्या घडीला त्या मतदारसंघांचं कॅल्क्युलेशन सांगतंय. आता पुढे जाऊन नेमकी काय होतंय हे पाहण्यासारखं असणार आहे. बरं, ही झाली काही महत्त्वाची 12 विधानसभा मतदारसंघ. या व्यतिरिक्त तुम्ही सांगा कुठे कधी काय घडू शकतं. मतदार तुम्ही आहेत, कमेंट करा.